नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा video खूप असा मस्त होणार आहे, तो video शेवटपर्यंत बघत राहा. आणि हा जो ड्रेस दिसत आहे तर हा मी बाळकृष्णासाठी शिवलेला आहे आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि फक्त सुरुवात म्हणजे मी शिवून बघितलेला आहे, जमवतो की नाही मला शिवायला, पण खूप असा मस्त जमला आहे. आणि बाळकृष्णाला जेव्हा मी घातला ना खूप असा सुंदर दिसत होता. आणि आता तुमची दाजी पण घालणार आहे देवपूजा झाल्याच्या नंतर, तो video तुम्ही बघा. आणि आजचा video खूप असा मस्त आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण दिवसभराचे मॉर्निंग टू नाईट असे रुटीन तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर video शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व व्यवस्थित समजेल की व्हिडिओमध्ये मी आज काय काय शेअर केलेलं आहे. तर बघा, तुमची दाजीची चालू आहे देवपूजा. आणि देवपूजा करता करता दाजींनी काय केलं आहे की पितांबरीनं मस्तपैकी देव आहेत ना चोळून घासून घेत आहे, की ज्यामुळं काय होईल आपल्याला देव जास्त खराब होत नाही आणि स्वच्छ आणि मस्त देव फ्रेश आणि प्रसन्न वाटतं त्यांच्याकडं बघितल्यावर. जी मूर्ती असते ना खूप अशी मस्त चमकदार दिसते. तसं जर पाहिलं तर देव हे आहे ना, देव हे श्रद्धेने आणि भक्तीने उजळले पाहिजे. असे घासून किती चमकदार दिसतात हे महत्त्वाचं नसतं, आपली देवावर किती श्रद्धा आहे, किती भक्ती ही महत्त्वाची असते. पण कसं आहे, दाजीने आता देव मस्तपैकी पितांबरीनं घासून घेतले आहे ह्यावेळेस. आणि पटकन पितांबरीनं काय होतं, पटकन घासून ना देव पण मस्त दिसतात आणि देवपूजा पण छान होते. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे ना, दाजी रोज न चुकता देवपूजा करतात, याचा मला खूप आनंद होतो की ते कुठेतरी धार्मिक गोष्टीकडे वळाले आहेत. आणि तुम्ही बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाजी हे जेव्हा मी जर सकाळचं मॉर्निंगचं रुटीन दाखवते ना तेव्हा दाजी हे देवपूजा करताना दिसतातच. आणि दाजी सकाळचं जी देवपूजा असते ते दाजी करतात आणि सायंकाळची ती देवपूजा असते ते मी करत असते. दिवा वगैरे लावणे, आपलं थोडंसं देवाची काय आपली आरती वगैरे असत ते मी घेत असते, तुळशीला दिवा वगैरे लावणे. आणि सकाळची पूजेचं काम हे दाजी करत असतात. आणि न सांगता आणि एखाद्या वेळेस दादू किंवा दीदी हे त्यांच्या मदतीला असतात, म्हणजे ते करत असतात. आणि ते कसे होऊन म्हणत असतात, पप्पा आज तुम्ही करू नका, आज आम्ही देवपूजा करणार आहे. म्हणजे घरामध्ये अशी च असं हे लागेल असं चढावड, कोण करणार, आम्ही मी करणार, हे म्हणतं मी करणार, ते म्हणतं मी करणार, असं आहे घरातलं वातावरण. आणि बघा किती असा सुंदर ड्रेस दिसत आहे ना आपल्या बाळकृष्णाला. आणि आमच्याकडं क कुणी ना रंगनाथ पण म्हणतात, कुणी लंगडा देव पण म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आणि इतकी मस्त हवा पण येते ना घरामध्ये, तर बघा किती असे मस्त जे मोर पिसारे आहेत ना आणलेले गावाकडून, असे मस्त हाल असे नाही का हवेने हे होत आहेत, असे हलत आहेत, खूप छान वाटतंय. आणि आता दाजी काय करणार आहे, मस्त दिवा वगैरे लावतील आणि देवाची आरती घेतील. आणि दाजींचा स्वभाव कसा आहे तुम्हाला सांगते की जी अगरबत्ती आहे ना दाजीने आता लावलेली आहे, तर दाजी रस्त्याने म्हणजे काय चाललं होतं, एक माणूस चालला होता आणि तो अगरबत्ती विकत होता आणि एकदम आमच्यासारखा सर्वसामान्य होता. आणि मग दाजीनं मी त्याने त्या माणसाकडनं ती अगरबत्तीचा पुडा घेतला आणि मग मी विचारलं का घेतला तुम्ही, इथं दुकानात त्याच्यापेक्षा जास्त भेटतात. पण दाजी काय म्हटले मला की नको, मी त्यांच्याकडनं जो पुडा घेतला ना त्यांच्या चेहऱ्यावर जे आनंद आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. कारण त्यांच्याकडनं तो अगरबत्तीचा पुडा घेतला ना त्यांना असं खूप समाधान वाटलं. आणि त्यांचं ते बोलणं ऐकून मला सुद्धा नाही का असं चांगलं वाटलं. खरंच त्यांना नाही का त्यांचं मन खूप वेगळं आहे असं त्यांना नाही का आपण ज्या परिस्थितीत राहतो ना त्यांना त्यावरून दुसऱ्यांची परिस्थिती पण समजते, हे खूप महत्त्वाचं असतं. हा जो अगरबत्तीचा पुडा आहे ना तर हा अगरबत्तीचा पुडा आहे हा त्यांनी त्यांच्याकडून घेतलेला आहे. आणि मी म्हटलं जाऊ द्या, काही होत नाही, उलट आपल्याला देव असं नाही का कुठे ना कुठे मिळत असतं आणि तो आशीर्वाद आहे ना तो खूप महत्त्वाचा असतो की आपण कोणाच्या तरी चेहऱ्यावर आनंद आणला, हसू आणलं, त्यांच्याजवळची वस्तू घेतली तर. आणि चला आता आपली मस्तपैकी देवपूजा झालेली आहे हे बघा. आणि आता दाजी मस्तपैकी आरती करतील आणि मग इथून पुढचं पण तुम्हाला रुटीन दाखवणार मी. तो video शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील का मी आजच्या व्हिडिओमध्ये काय काय शेअर केलेलं आहे आणि काय काय नाही ते. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडतं काय आवडत नाही नक्की कमेंट करून सांगत जा, कमेंट करत जा. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या की जे मी नवीन नवीन video टाकते ते तुमच्यापर्यंत येतील.
मैंने आज जूस कुछ ज्यादा ही पी लिया.
अरे तो आपसे किसने कहा था जूस पीने के लिए?
वाह, आसमान में कितने तारे हैं.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची नदी पूर्वी प्रेम जनाची सर्वांगी सुंदर सिंदुराची बंदी जनी मान मुक्ता देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. रत्ना खचित फळराशी गौरी कमळ चंदनाची ओटी कुंकुम केशर हिरे जडित मुकुट शोभत बर रुंझुनते नपुरे चरणी घागर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदन सरळ सेंदूर दंड व्यास रामाचा वार्ता विघ्न संकष्टी पावावे निर्माण स्मरण वंदना जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे.
देव कामना पूर्ती जय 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 गणपती बाप्पा मोरया.
तर आता झाली आहे दाजींची आरती करून आणि आता ही जी आरती आहे ना सगळ्या घरामध्ये फिरवणार आहे, सगळीकडे कोपऱ्यामध्ये ते फिरवणार आहे की त्यामुळं काय होतं माहिती आहे का, जी निगेटिव्ह ऊर्जा असते ना ती अजिबात नाहीशी होते आणि सगळ्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर नक्की तुम्ही हे करून बघा आणि कसं वाटतं नक्की मला पण कमेंट करून सांगा. आणि सलग असं रोज ना तुम्ही एकवीस दिवस तरी करा आणि नंतर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतं ते, तुमचा अनुभव शेअर करा तुम्ही. खरंच तुमच्या घरात जी निगेटिव्ह एनर्जी असते ना निघून जाणार आपल्या मतं आणि खूप असं पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये राहणार. आणि दाजीची इकडे देवपूजा चालू होती तोपर्यंत मी तिकडे स्वयंपाक करीत होते, कारण कोणतीही एकच गोष्ट आपण शेअर करू शकत होतो, कारण एकच फोन आहे चांगल्या क्लॅरिटीचा. आणि आता हे बघा आपले झाडं आहेत आणि हे जे झाड दिसत आहे ना तुम्हाला, हे थोडंसं लालसर रंगाचं, तर हे झाड अचानक सुकलंय. तर का सुकलं नक्की कमेंट करून सांगा आणि त्यासाठी काय करावं, काय जर तुमच्याकडे त्याच्यासाठी उपाय असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की मी तो करेन. आणि काय झालं माहिती आहे का, मला वाटलं होईन ते नीट, झालं असेल उन्हामुळं सुकलं असेल, पण एक अचानकच इतकं सगळं झाड आहे ना, रोज आम्ही झाडाला पाणी दाखवतो तरी ते सुकलं आहे. आणि मग आता हे जा वा आता वाजले आहेत दोन, कारण दाजी पण गेले आहेत कामाला, स्वयंपाक झाला, जेवण झालं, घरं वगैरे सगळं आवरून झालेलं आहे, फक्त कपडे राहिले होते आणि माझे आता कपडेसुद्धा धुवून झाले आहेत. तर हे मांजरी खालचं जे पोतं आहे ना ते म्हटलं चांगलं स्वच्छ धुवावा आणि काय होतं मांजरीचे केस वगैरे गळतात ना, तर धुवून पाण्यात टाकून चांगलं उन्हात वाळवून ठेवू म्हटलं. आणि जे कापड ठेवलेलं होतं ना मांजरीखाली ते सुद्धा चांगलं स्वच्छ धुतलेलं आहे मी आणि त्याला पण ऊन चांगलं उन्हात दाखवणार आहे. आणि ऊन दिल्यामुळं काय होतं, त्यातले जे किटाणू वगैरे असतं, काही घाण वगैरे असतं ते उन्हामध्ये निघून जातं. आणि मी हे जे कपडे आहे ना तर दोन वाजता धुत आहे, का दोन वाजता आमच्या इथं सावली येते आणि माझं काम लवकर आवरलेलं होतं, पण उन्हामुळं मी उन्हामध्ये काम केलेलं नाही आहे. ऊन कमी झालं आणि मग माझ्या कामाला मी धुणं फक्त कपडे राहिले होते माझे धुवायचे, आता ते सुद्धा झालेलं आहे. आता फक्त वाटा वगैरे धुवायचं आणि अंगणामध्ये पाणी मारायचं, एवढंच काम राहिलेलं आहे. तर बघा आता हे सगळे कपडे वगैरे धुवून घेतले मी, चांगले पिळून घेतले. आता दीदीला म्हणून हे वरती वाळत टाक, तोपर्यंत मी वाटा वगैरे धुवून घेते.
आणि दुपारच्या वेळेस काय होतं, भरपूर ऊन असतं आणि अंगणात जर पाणी मारलं ना जास्त धूळ येत नाही घरामध्ये आणि गार वातावरण राहतं आणि छान वाटतं. तर तेव्हा मम्मी काय करत आहे बघा, मस्तपैकी अंगणामध्ये पाणी मारते. आणि अंगणात पाणी मारायला कोणाला आवडतं, मला तर खूप आवडतं, खूप छान वाटतं. त्याच्यामुळं मग ते म्हटलं चला आता कपडे धुतले आणि आता इथून पुढे ना मी बाहेरच कपडे धुणार आहे. कारण अगोदर मी काय करायचे माहिती आहे का, घरामध्ये जे बाथरूम आहे ना तिथं कपडे धुवायचे. पण आता म्हटलं सगळं काम आपण बाहेरच करणार आहे, धुणं भांडे झालं ना. कारण काय होतं, बसून मस्तपैकी मोकळ्या वातावरणात हवेमध्ये काम केलेले अजून फ्रेश वाटतं. तर आता आपलं इथून पुढचं रुटीन आहे ना, बरंच असं तुम्हाला बाहेरच्या आपल्या ह्या गेटमध्ये बघायला भेटणार आहे आणि खूप असं मस्त वाटेल बघा तुम्ही. आणि हे बघा आता दीदीनं मस्तपैकी वरती कपडे वाळत घातलेले आहे. आणि कसं आहे, दिवसभराचं रुटीन असल्यामुळे सगळ्याच गोष्टी मी दाखवू शकत नाही, जेवढं होईल तेवढं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. आणि म्हणजे जेवढे जेवढे मेन मेन गोष्टी आहे ना तेवढ्या सगळ्या शेअर केलेल्या आहेत. आणि हे जे मांजरीचं खालचे जे कपडे आहेत ना पोतं आणि ते उन्हामध्ये ठेवायला लावलं आहे दीदीला मी, क काय होईल त्यामुळं की त्यातले जे आहे ना काही किटाणू वगैरे ते सगळं निघून जातं.
मंगूसाठी स्पेशल चिकन आहे आज. चिकन स्पेशल.
आणि तुमच्या दाजींनी काय केलं बघा, चिकन आणलेलं आहे आणि आता मांजरीला देतेत.
पिल्लू इकडे बघ मंगो.
तर ते का देतेत माहिती आहे का, दोन तीन दिवस झाले ती सारखं आहे ना दूध पित आहे, म्हणजे आठ दिवस झाले तसं दूधच पिती. तर मग त्यांनी तिला काय केलं, चिकन आणलं आणि तिने ते खाल्लं आहे आणि खूप खुश झाली. आणि बघा कशी दिसते. आणि आजचा स्वयंपाक आहे ना, आजचं चिकन ची जी भाजी आहे ना ते तुमचे दाजी बनवणार आहे. आणि आज त्यांच्या हातची recipe तुम्ही बघा कशी होती ते. आणि कोणतंही वाटण न टाकता ही दाजींनी recipe चिकनची भाजी केलेली आहे आणि खूप अशी मस्त खायला टेस्टी होते. नक्की तुम्ही करून बघा कशी होती ते आणि दाजींनी कशी केली ते पण बघा करून. आणि जी आपली मंगू आहेत ना मांजर, सारखी मध्ये मध्ये करते, तिला पण पीस दिले खायला पण तिचं काय मन भरत नाही आहे. आणि काहीच नाही, फक्त दोन चार कांदे बारीक बारीक चिरलेत आणि त्यांना चांगलं क कुकरमध्ये टाकलं आणि तेल टाकलं आणि चांगलं परतून घेत आहेत बघा. आणि ही जी recipe ना मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. कांदा टाकलाय, चांगला परतलाय आणि त्यामध्ये आलं आणि लसूण जे खलबत्त्यामध्ये ठेचून बारीक करून टाकलेलं आहे आणि ते पण चांगलं परतून घेतलं आहे. आणि लाल मिरची पावडर, मटण मसाला टाकलेला आहे आणि हळद, धना पावडर टाकलेली आहे आणि चांगलं परतून घेतलं आणि त्यामध्ये चिकन टाकलं, चिकन पण चांगलं परतून घेतलं आहे हे बघा. आणि चांगलं परतून घेतलं आणि पाणी टाकलं आहे. तर जवळजवळ दीड किलो चिकन होतं हे, तर दीड किलो चिकनला त्यांनी एक तांब्या पाणी टाकलं आहे आणि कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेऊन चांगलं शिजवून घेतलेलं आहे. तर आणि मग नंतर आम्ही सगळं झाल्याच्या नंतर जेवण वगैरे केलेलं आहे आणि सगळं तुम्हाला नंतरचे video दाखवू नाही शकले, कारण आम्हाला एवढं वेळच मिळत नव्हता. तर फक्त चिकनची recipe केली आणि आम्ही ती बनवल्याच्या नंतर दाखवायला पण विसरलो, ध्यानातच राहिले नाही. पण खूप छान झालेली आहे. फक्त शिट्ट्या घेऊन मस्तपैकी ताटात सर्व करून भाकरी संग खायची. भाकरी तर केलेल्या आहेत मी, त्या पण तुम्हाला दाखवलेल्या आहे. आणि हे मॉर्निंग टू night routine तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. थोडं थोडं दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि तरी तुम्हाला video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि आपली जी मांजर आहे ना, तिचं असं सगळं लक्ष त्याच्याकच होतं की ह्या कधी शिजवतात आणि कधी मला आणून देतात खायला. आणि बघा खूप अशी मस्त गरीबावानी बघती हे बघा. आणि कधी कधी ना किचनला धरूनसुद्धा उभी राहते ती, आणि तरी तुमची दाजी सारखं तिला दूध देतात, तिला अजिबात खायला कमी नाही, पण ती काय हटत नाही मागं. तर जाऊ द्या, तुम्हाला video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा एकदा धन्यवाद. आणि बघा पिल्लं किती क्यूट आहे.